नमस्कार. बरेचदा स्त्रियांची एक दुविधा होते, कुठं ट्रिपला जायचंय, देवदर्शनाला जायचंय, फिरायला किंवा सणवार आले की पाळी येऊ नये आणि आपलं नियोजन बिघडू नये अशी बऱ्याच स्त्रियांची इच्छा असते. दसरा, दिवाळी किंवा सुट्ट्यांचा जो सीझन असतो ना, त्यामध्ये अनेक स्त्रिया माझ्याकडे येतात आणि पाळी पुढे ढकलण्याची औषधं द्या असं म्हणतात. अर्थात हा माझाच नाही, सगळ्याच डॉक्टर्सचा अनुभव आहे. तर पाळी पुढे ढकलण्यासाठी घेतली जाणारी औषधं जी असतात ती सुरक्षित असतात का, स्त्रियांनी ती वारंवार घ्यावीत का आणि त्याचे काही दुष्परिणाम आहेत का, हे आपण पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सगळ्यात आधी अगदी थोडक्यात नेमकं पाळी येते म्हणजे शरीरात काय बदल होतात ते पाहू. स्त्रियांच्या शरीरातील दोन हार्मोन्स आहेत, इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्ट्रॉन. ही दोन हार्मोन्स एंडोमेट्रियम म्हणजे गर्भाशयाचा अस्तर असतं ते तयार करण्याचं काम करत असतात. गर्भधारणा झाली तर त्यासाठीची ही पूर्वतयारी असते. पण जेव्हा गर्भधारणा होत नाही तेव्हा इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्ट्रॉन यांची लेवल ड्रॉप होते आणि गर्भाशयाचं अस्तर किंवा एंडोमेट्रियम असतं ते शरीरातून बाहेर टाकलं जातं, त्यालाच मासिक स्राव किंवा रजस्राव असं म्हटलं जातं. पण प्रेग्नन्सी किंवा गर्भधारणा राहिली तर काय होतं, इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्ट्रॉन यांची पातळी शरीरात वाढत राहते आणि ते गर्भाशयाच्या अस्तराचं एंडोमेट्रियमचं पोषण करतच राहतात. ही झाली पाळी पाळीची शरीरातील प्रक्रिया. बरेचदा स्त्रिया पाळी पुढे मागे करण्यासाठी काही घरगुती उपाय किंवा Ayurvedic औषध आहेत का अशी विचारणा करतात. पण लक्षात घ्या की आयुर्वेदामध्ये वेग धारण किंवा वेग उदीरण हे दोन्ही अपेक्षितच नाही. त्याच्यामुळे याच्यासाठी आयुर्वेदाच्या ग्रंथात कुठलं औषध किंवा उपाय यांचा काही उल्लेख नाही. काही स्त्रिया काही घरगुती उपाय परंपरागत असतात ते ट्राय करतातही, पण आपण पाहिलं तसं ही प्रोसेस हार्मोनल असल्यामुळे अशा घरगुती उपायांचा फारसा फायदा होत नाही. अगदी खात्रीचा उपाय म्हणून केमिकल किंवा हार्मोनल पिल्स घ्याव्या लागतात. तर या ज्या पाळी पुढे ढकलण्यासाठीच्या गोळ्या असतात त्या काय करतात, तर हे जे दोन हार्मोन्स आहेत इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्ट्रॉन त्यांची लेव्हल किंवा त्यांची शरीरातील पातळी हायर ठेवण्याचं, उच्च ठेवण्याचं काम करतात. त्यामुळे एंडोमेट्रियम शेड होत नाही आणि पाळी येत नाही. बरेचदा स्त्रिया काय करतात की एकदाच कुठल्याही डॉक्टरकडून या गोळ्यांचं प्रिस्क्रिप्शन घ्यायचं आणि मग वर्षानुवर्ष हे प्रिस्क्रिप्शन तसंच्या तसं वापरलं जातं. बरं, फक्त स्वतःसाठीच न वापरता हे मैत्रिणींना, घरातल्या इतर स्त्रियांना देखील हेच प्रिस्क्रिप्शन पुरवलं जातं. आयुर्वेदानुसार वेग ही एक महत्वाची संकल्पना आहे. म्हणजे ज्या आपल्या शारीरिक संवेदना ज्या अगदी नैसर्गिक असतात, जसं मल, मूत्र, घाम, अश्रू असे तेरा वेग आहेत ज्यांचं धारण करू नये असं आयुर्वेद म्हणतो. त्यातलाच एक महत्वाचा वेग आहे आर्तव.
आयुर्वेदाचे ग्रंथ लिहिले गेले त्या काळात कोणी अशी कल्पनाही केली नसेल की आर्तव म्हणजेच रजस्राव रोखला जाऊ शकतो किंवा पुढे ढकलला जाऊ शकतो. त्यामुळे या तेरा वेगांमध्ये आर्तव असा शब्द नसला तरी तो एक वेगच आहे. कुठलीही नैसर्गिक शारीरिक संवेदना धारण करू नये म्हणजे रोखून ठेवू नये आणि त्याचं उदीरण म्हणजे जबरदस्ती प्रवर्तन करू नये हा साधा निसर्गाचा नियम आहे आणि याला आयुर्वेदात फार महत्वाचं स्थान दिले. रोगा सर्वेपि जायन्ते वेगोदीरण धारणे, म्हणजे या नैसर्गिक संवेदनांच्या धारण किंवा प्रवर्तनामुळे असंख्य प्रकारचे रोग होतात. आयुर्वेदानुसार गर्भाशयाचं कार्य नियमन करणारा जो वायू म्हणजे अपानवायू असतो, जेव्हा रजस्राव होत असतो तेव्हा अपानवायूची गती योग्य म्हणजे अधोमार्गाने होत असते. जेव्हा नैसर्गिक संवेदना किंवा वेगाला मुद्दाम गोळ्या घेऊन पुढे ढकललं जातं किंवा थांबवलं जातं तेव्हा अपानवायू दूषित होतो. वायू म्हणजे शरीरातला अतिशय पॉवरफुल फॅक्टर आहे. त्याच्या कामात गडबड केली की तो इतरत्र जाऊन काहीतरी नुकसान करणार हे अगदी नक्की. नेमकं या गोळ्या घेतल्यामुळे काय काय दुष्परिणाम होतात? पहिलं म्हणजे तुमचं जे नियमित सायकल आहे, नियमित मासिक पाळीचं जे चक्र आहे ते डिस्टर्ब होतं. दुसरा त्रास म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्समुळे होणारी ॲसिडिटी, डोकेदुखी, सतत मळमळ होणं, चिडचिडेपणा, मूड बदलणं. अनेक स्त्रियांना या गोळ्या घेतल्यामुळे उष्णता वाढते, त्यामुळे शरीरावर वेगवेगळ्या भागात फोड येणे किंवा चेहऱ्यावर पिंपल्स येणे असेही दुष्परिणाम दिसू शकतात. हार्मोन्सची लेवल बदलल्यामुळे स्तनांमध्ये जडपणा वाटणे किंवा छाती दुखणे अशी तक्रारी काही स्त्रिया करतात. या केमिकल पिल्स जर तुम्ही वारंवार घेतल्या तर मायग्रेन किंवा रक्तामध्ये गुठळ्या तयार होणं असे गंभीर दुष्परिणाम देखील होऊ शकतात. नेमकं पाळी पुढे ढकलावी का वाटते? या बाबतीत मला वाटतं सामाजिक प्रेशर किंवा स्त्रियांच्या सामाजिक धार्मिक समजुती देखील कारणीभूत आहेत. मासिक पाळी हे नैसर्गिक चक्र आहे आणि ते प्रजनन क्षमतेसाठी नियमित असणं खूप आवश्यक आहे. त्यात अपवित्र असं काहीच नाही. त्यामुळे धार्मिक कारणं किंवा सणांसाठी त्यामध्ये हस्तक्षेप करणं हे विज्ञानाच्या दृष्टीनं, आरोग्याच्या दृष्टीने अयोग्यच आहे. पूर्वीच्या काळी जेव्हा पाळी पुढे ढकलण्यासाठी कुठली केमिकल्स, कुठली औषधं अवेलेबलच नव्हती तेव्हा स्त्रिया सणवार किंवा इतर कार्यक्रम मॅनेज करत होत्याच ना. मग आधुनिक विज्ञानानं आधुनिक स्त्रीच्या हाती दिलेलं हे संशोधन जे वेगळ्या कारणासाठी दिले ते आपल्या किरकोळ सोयीसाठी वापरून आपण निसर्गामध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये नियमित येणाऱ्या या चक्रामध्ये हस्तक्षेप का करायचा असा मला प्रश्न पडतो. अनेक स्त्रिया याशिवाय मेडिकलमधून, दुकानांमधून डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अशा गोळ्या बरेचदा घेत असतात. पण एक सावधगिरी सगळ्या स्त्रियांनी घ्यायची गरज आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय मनानं अशी औषधं कधी घेऊ नये.
फारच महत्त्वाच्या कारणांसाठी किंवा काही मेडिकल कारणांसाठी अशा गोळ्या घेण्याची तुम्हाला वेळ आली तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच त्या घ्यायला हव्यात. एका स्त्रीला दिलेलं जे प्रिस्क्रिप्शन आहे ते दुसरीला उपयोगी पडेल असंही नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की फार दिवस अशा गोळ्या घेऊ नयेत, वारंवार अशा गोळ्या घेऊ नयेत, त्याचे साईड इफेक्ट नक्की होतात. कारण या हार्मोनल केमिकल पिल्स आहेत. विज्ञानानं आधुनिक काळात लावलेला हा फार महत्त्वाचा शोध आहे, पण तो आपल्या सोयीसाठी कसाही वापरला तर त्याचे दुष्परिणाम होणारच. या सगळ्या चर्चेतून तुमच्या एक लक्षात आलं असेल की पाळी ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. पाळी पुढे ढकलण्यासाठी ज्या गोळ्या घ्याव्या लागतात त्यामुळे शरीरात हार्मोनल इम्बॅलन्स होतो. पाळी ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, त्यामध्ये अपवित्र असं काहीच नाही. म्हणून क्षुल्लक कारणासाठी पाळी पुढे ढकलण्याच्या गोळ्या मनानच घेऊ नये. फक्त स्त्रियांनीच नव्हे तर घरातल्या सर्वांनी किंवा समाजातल्या वेगवेगळ्या व्यासपीठांवर या बाबतीत विचार व्हायला हवा, चर्चा व्हायला व्हायला हवी आणि काळानुसार आपल्या सगळ्यांच्या समजुती बदलायला हव्यात असं मला फार प्रकर्षानं वाटतं. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओचा तुम्हाला नक्की उपयोग होईल अशी मला खात्री आहे. मग हा व्हिडिओ आपल्या परिचितांना म्हणजे कुटुंबातील स्त्रियांना, परिचित स्त्रियांना अवश्य पाठवा. Arham ayurved चॅनलवर आरोग्यविषयक जे विषय आहेत त्यावर आयुर्वेदाच्या सिद्धांतानुसार शास्त्रीय माहिती देण्याचा, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प मी केलाय. त्याला तुम्हा सगळ्यांची साथ हवी. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.